पुष्पा आलाय, पुष्पा आलाय, पुष्पा the rules. काय पुष्पाचा दुसरा भाग आहे, ए, खतरनाक पिक्चर आहे. मी कुठं आहे आज? का उगाच फिरलोय किसकाटात ना की काय आहे ही रिक्षा दिसली काय? रिक्षा लावून आहे लावून, गु घाण झालंय सगळे, पडीक पडल्या. पुष्पाची आई आणि आमची आई मैत्रिणी मरते मैत्रिणी, नववीपर्यंत शाळेत एकत्र. हा, आमच्या आईनं तीन वेळा सांगितली, अगं असं नव्हं, अगं असं नव्हं, शिपाई मामाच्या प्रेमात पडू नको. शिपाई मामाच्या प्रेमात पडली ही नववीत असताना, तिच्यामुळे आमच्या आईचं दोन तीन पेपर चुकलं. हा, हिचा लडतर आमच्या माघारी, कुणा संग गेल्या, कुठे गेल्या बघा म्हणून. ही प्रेमात कुणाच्या पडली? शिपाई मामाच्या. आमच्या आई सांगायला लागल्या, शिपाई मामाचं लगीन झालंय अक्का, तसं नको अक्का, तसं नको, हा तसं नाही वच्चा का. तर आमच्या आईचं नाव वच्चला वच्चा का. आमच्या आईला म्हणलं तसं नाही, ट्रू लव आहे, ट्रू लव. अगं तसं नवं म्हटलं. हा, वार्षिक परीक्षेला नववीतनं तिथनं पळून गेली. आमच्या आईला हो हो म्हणून मारलं, तेव्हा आमच्या आईचं लगेच लगीन करून दिलं. ते अरेंज मॅरेज, हे लव्ह मॅरेज. माझ्यात आणि पुष्पात फक्त का नाही, फक्त आमच्या दोघात 18 दिवसाचा फरक आहे. हा, माझ्या बराबरीचा ह्यो मला अबिदा अबिदा म्हणतोय. म्हणलं पुष्पा चांगला राहा म्हणलं, बाण नशिबान चांगलं काय केलेलं नाही म्हणलं, ही रिक्षा आहे म्हणलं, रिपेरी करून चांगली कर म्हणलं. मजुरीला जातोस म्हणलं, लाकडाची तर मजुरीला काम करतोस म्हणलं, 300 रुपये 200 रुपये ती मस्ती करतोस म्हणलं. ए लाकडाचंच माझ्या नशीब आहे, मी लाकडाचा किडायशी म्हणलं, किरकिर किडायशी तू म्हणलं. ए मी ह्यातच मोठा होणार, ह्यातच मोठा. बरं झाला, नशीबन चांगला झाला, मी दाड्या करतोय, माझ्या नशिबाला तेच आहे, करतोय चांगला राहा म्हटलं. आता मोठा वाल्याच ऐक म्हणलं माझं, अजून रेशन कार्ड पॅन कार्ड करून घे. आता तुला इथनं पुढे म्हटलं चांगलं चांगलं काय लागणार, Aadhaar card, ration card, PAN card, गाडीचं लायसन्स सगळं करून घे, ते बघूया नंतर, मी पहिला मोठा होणार. अरे अडचणी येणार म्हणलं पुढं. हा, श्रीवल्ली सण लगीन केलायस म्हटलं, आता लागल्या चांगली पोरगी म्हटलं, ती मला लागली होती, ती मला लागली होती. ह्यानं काय लिंबू खेळलाय मला काय माहित नाही, ती मला लागली होती. तुम्हाला काय सांगायचं, तुम्हाला सांगतो, असला खतरनाक विषय होता. पाक जवळ आलं तर यानं कार्यकर्त्यानं विषय केला आणि माझी बोंब उठली. तुम्हाला सांगतो, मला परवा तिने फोन करून सांगितली श्रीवलीनं, आबी म्हणली नवरा बायको दोघांच्या मध्ये कुऱ्हाड घेऊन झोपतोय म्हणली. दोन वेळा म्हटलं माझी कंबरला आणि डोंगराला दोन वेळा लागली म्हणली कुऱ्हाड, दोन वेळा मला धनुर्वात झालाय म्हणली. तुला दवाखान्यात त्यासाठी मी तुला संघ घेऊन जातोय म्हणली, दोन वेळा मला धनुर्वात झालाय म्हणली. दोघांच्या मध्ये मध्ये कुऱ्हाड घेऊन झोपतोय ह्यो. हा, नवीन नवरी आहे ती, तिला कुऱ्हाड लागून कुऱ्हाड लागून जखम झाल्या. काय वागालायस मर्दा म्हणलं. आणि ती म्हणली मला, आबी मला रेशनिंगचं धान्य खायचं आहे, मी रेशनिंगचं धान्य खायचं आहे आणि ह्यो असं असं करतोय, मला धान्य देत नाही आणून आणि रेशन कार्डच कावा काम करूया. तलाट्याकडे तहसीलदारकडे मी तिला घेऊन फिरालोय सारखं. काय करणार मी, जर कुठं म्हणून बघणार आहे? काय वागालायस मर्दा, पुष्पा the rules होय. आणि आमच्या आईला म्हणतोय आता वच्या काकू असं झालं तसं झालं, अजिबात म्हणली आई फेकाय नाही इकडे. आमच्या आईनुसार सहज म्हणली लाकूड तोड्या, तर कसलं आमच्या आईला बडबडला फाड फाड फाड. तुम्हाला पहिला कळू दे पुष्पा कोण आहे म्हणून मी आज बोललो. बोलू नये माणसानं, पण कसा कसा वागायला की नाही, काय करायला की नाही त्याचं त्यानं बघावं ते. काय वागालायस मर्दा आणि काय करायलायस आणि काय.